नमस्कार मी शेतकरी मित्रांनो, तुमचं फार्मर शेतकरी चॅनल पुन्हा एकदा आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो. शेती पुरते का व्यवसाय पुरते? शहरात नाही आहे का नाही सगळे मित्र आहे का नाही, शेतकरी मित्र जे युवा पिढी आहे त्याची आहे का नाही शेती सोडून आहे का नाही व्यवसायाकडे ओढ लागले, शहराकडे ओढ लागले. बस शेतीतनी का प्रॉफिट आहे आणि आणि कोणी बी नाही का जोडधंदा करू लागले. असे माझ्या माझ्यासारखे आहे की जोडधंदा म्हैस व्यवसाय टाकू लागले. हा बघा माझा कोटा आणि हे माझं हे माझं वावर आणि हा बघा माझा कोटा. याच्यातनी मी आहे का नाही व्यवसाय टाकला आहे. मी बी नाही का नाही शेती सोडून शे शेती शेती करून व्यवसाय करत असतो. आणि आजकालची युवा पिढी शेतीकडे कमी ध्यान देते आणि सिटीतनी व्यवसाय करायच्या मागं लागते. कुठं कोणता व्यवसाय करायला, पण त्याला एकच माहीत, त्याला एवढं माहीत नाही की शेती एवढी शेती मा एवढी उत्पन्न देते, ते कायच्यातही उत्पन्न देत नाही. मी हे आजचे टॉपिक सांगतो तुम्हाला, कुठं इंटरेस्टिंग व्हिडिओ राहणार आहे. तुम्ही लाईक शेअर करा आणि पूर्णपणे व्हिडिओ पहा आणि तेव्हा युवा <clears throat> युवा पिढीला समजेल की आपलं शेती म्हणजे माय किती आहे आणि किती सुपर उत्पन्न देते, सगळ्यात जास्त उत्पन्न शेती देते. आणि मित्रांनो, तुम्हाला जर चांगला व्हिडिओ लागला तर लाईक शेअर करा आणि एखादा चांगल्या मित्राला पाठवा. तर चला व्हिडिओकडे सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी सांगितलं होतं तसंच आहे का नाही, शेती किंवा व्यवसाय. आजकालचे नवीन पोरं आहे का नाही व्यवसायाकडे जास्त ओढ लागले, शेती सोडून देऊ लागले. पण त्याला माहीत नाही शेतीतूनच आपण मोठं झालेलं आहोत आणि शेतीच आहे का नाही सोडून आहे का नाही व्यवसायाकडे रईशीपणाने जगा लागते. पण त्याला माहीत नाही मूळ पाय आहे का नाही शेती एवढा चांगला आहे का नाही रईशीपणाचा सहा महिने काम करावं लागते आणि सहा महिने घरी बसा लागते. हे तुम्हाला माहीत आहे का? सहा महिने काम करावं लागते, सहा महिने घरी बसा लागते. आणि त्याच्यात मी आहे का नाही व्यवसायाचं मी तुम्हाला सांगतो. मी आहे का नाही उत्पन्नाचं मग बोलतो, पण व्यवसायाचं सांगतो मी आता. व्यवसायाचं आहे का नाही आपण <clears throat> व्यवसाय केला आपण सिटीतनी व्यवसाय समजा सिटीतनी म्हणजे कुठं बी व्यवसाय केला, खेड्या भागातनी कायचा बी व्यवसाय करतो म्हटला शे शेतीला सोडून, तर व्यवसाय जर केला तुम्हाला चैनी आहे का, सकाळी उठा लागते दहा वाजता, जॉबसारखं काम करावं लागते, दहा वाजता आपलं व्यवसाय आहे का नाही बिझनेस आहे वाढू द्यावं लागते. तुम्ही आहे का नाही शेतकरी मित्र करून करून कोणता बिझनेस करणार आहे, दुकान टाकणार आहे, पानटपरी टाकणार आहे, ते तुमचा काही बिझनेस नसते, ते काही नाही व्यवसाय काहीतरी घर भागवाय व्यवसाय असते. तुम्ही शेती शहरातनी गेले, खेड्यातून व्यवसाय टाकला, तुम्हाला इन्कम इन्कम होऊन होऊन आहे का नाही क- कोण्या दिवशी दहा हजार, कोण्या दिवशी बारा हजार असं इन्कम होते. कोण्या कोण्या दिवशी आपण धरून घ्या वीस वीस हजार रुपये, एवढं काही जास्त नाही, दहा लाख रुपये उत- वर्षाचं उत्पन्न धरून टाका तुमच्या व्यवसायाचं. शिल्लक धरा क दहा लाख होत नाही, मी जास्तच सांगू लागलो. तर तिथंच आपलं शेतीमाय, तिथंच आपलं शेतीमाय आहे का नाही. तुम्ही आहे का नाही सा एक एकर आहे का नाही भाजीपाला टाका, कोणता दो एक एकर सोडून ते चार पाच एकर टाकून द्या ना. तुमच्याकडे अगर बगर जर ब- शेती जर असेल तर पाच एकर भाजीपाला टाका आणि त्याच्यात नाही कोणता बी ट्रेंडिंगमध्ये येऊ द्या ते भाजीपाला, म्हणजे किलोनं आहे का नाही पन्नास शंभर रुपये किलोनं येऊ द्या. तिथंच आहे का नाही सहा म तीन महिन्याचं उत्पन्न पहा आणि तिथंच आहे का नाही वर्षाचं उत्पन्न पहा. इथं आहे का नाही शेती मायला आहे का नाही रोजगार लावून काम करावं लागते. आणि तिथं हे बिझनेस झाला, हे आहे का नाही एक नंबरचा बिझनेस झाला शेती. इथं आहे का नाही रोजगार लावून काम करावं लागते, काऊन की तीन एकराचा भाजीपाला आहे का नाही एकटा शेतकरी तोडत नाही, त्याला आहे का नाही रोजगार लावून करावं लागते. रोजगार लावणं म्हणजे एखादं काम, रोजगार लावणं म्हणजे मालक बिझनेसमॅन झाला, तसं कंपनीने काम करतो तसा कंपनीचा मालक, ते रोजगार सांगते तसं. तर मित्रांनो मी पूर्णपणे समजून सांगू लागलो, तुम्ही काही बोर होऊ नका, एक नंबर व्हिडिओ आहे हे. आहे का नाही सोनं उगवते आपली शेती. तिकडे आहे का नाही मेहनत आहे का नाही, घाम काढा तुम्ही आहे का नाही तण बसून राहा दिवसभर, बिझनेस काही तुम्हाला जॉब काही सोडता नाही, शेती आहे व्यव व्यवसाय काही कधीच सोडता येत नाही. आपण जर शहर शहरात जर गेलो ना, निकाल इकडे लोक दिसतील हिंटानी, हा सिटीतनी राहत आईसपैकी चैनीनं तुम्ही बसाल आणि पायसाल. शहरातनी आपण काम करू राहिलो, पैसा दिसू लागला तुम्हाला, पण तुम्हाला आहे ना पैसा दिसते, सुख दिसते का? इथंच आहे का नाही तुम्ही तीन महिने काम करा शेतीतनी आणि तीन महिने अरमान पैसे कमावून घ्या, दहा लाख काय दहा लाखाच्या वर बिन खप प्रॉफिट होते जर भाव जर आला तर. तुम्हाला माहीतच आहे शेती एक एक वेळा आहे का नाही टमाटे शंभर रुपये किलो, एकशे वीस रुपये किलो गेले, ते तीन हजार रुपये कॅरेट खपत जाय. मग तुम्ही असेच जर तुम्ही जर कामं केले ना तर शेती आहे की नाही कवाच तुम्हाला मागं नाही येऊ द्या. तुम्ही व्यवसायाकडे वळता आणि शेतीला दूर करता. शेतीतनी सोनं उगते सोनं, तुम्ही आहे की नाही काय बिन उगा, बुडातलं बिन उगते, अद्रक बी उगते, तिथं कणस बी उगते. म्हणजे अशा गोष्टी <laughs> हे शे माय म्हणणं आहे की बा युवा पिढीला आहे का नाही शेती सोडून तुम्ही व्यवसायाकडे मागं लागू नका. शेती माय आहे का नाही सोनं उगते सोनं. इथे बा बघा याच्यात आहे ना मी भुईमुग टाकला आणि इथं आहे का नाही संतर बी टाकला, संत्र्यातनी पण भुईमुग संत संत्र्यातनी भुईमुग टाकला. बघा आता हे आहे का नाही पाच वर्षानं संत्रा येते माया, याच्यातनी प्रॉफिट कमी आहे का संत्र्यातनी? काही काहीच कमी नाही. तिथंच आपला व्यवसाय, कोणता बी व्यवसाय धरा, तिथं आहे का नाही रोजच्या रोज तुम्हाला पैसा भेटते ताता ताता. पण हे आहे का नाही सहा महिन्याच्या सहा महिन्या तीन महिन्याच्या महिन्या ठोक पैसा देते. ठोक पैसा चांगला असते का रोजचा पैसा चांगला असते ते मला सांगा तुम्ही. रोजचा पैसा आहे का नाही रोजची तुम्हाला खुशी तर देईल, पण तुम्हाला आहे का नाही त्याच्यासाठी रोजच काम करावं लागेल, रोजच कष्ट करावं लागते. इथं आहे का नाही तीन महिने आपलं स्वतःचं काम करावं लागते आणि इन्व्हेस्टमेंट राहते. कसं तुम्हाला आहे का नाही शेअर मार्केटमध्ये असते ना लाँग टर्ममध्ये आणि ट्रेडिंगमध्ये फार अंतर आहे. ट्रेडिंग आहे का नाही लगेच घ्या आणि लगेच द्या, आणि हे आहे का नाही लाँग टर्ममध्ये कधीच घाटा नसते. कोणाला बी विचारा लाँग टर्ममध्ये कधी काय. तशी आपली शेती माया आहे. लाँग टर्म म्हणजे तीन महिने तुम्ही काम करा आणि तीन महिन्यानंतर उत्पन्न घ्या. किस्मत जर चांगली असती ना तर तुम्हाला आहे का नाही एक तीन एकरातच भाजीपाला जर टाकला ना तुम्ही आहे का नाही पाच सहा लाख रुपये इजी छापून टाकता. तर अशी आहे शेती माय. तुम्ही शेतीच्या दूर टाकून शेतीविषयी टॉपिक लिहा आहे. शेतीतून सगळ्यात जास्त प्रोडक्ट बनते, शेतीतूनच सगळे जास्त व्यवसाय, सगळ्यात मोठा जर बिझनेस करतो म्हटलं शेतीतून उत्पन्न होते. तर मित्रांनो जर आपला शेतीचा जर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल नवीन पिढाला पाठवा. आजकालची नवीन पिढी आहे की नाही शहरात जाऊ आयुष जगू हे ते चालू आहे. तुम्ही आहे का तीन महिने काम करा, तीन महिने चैनी जगा ना, त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न करता ना सण गाडी घेऊन येणार, सण गाडी घेऊन वावरात नाही आहे ना, असं माझ्या म्हणणं आहे. तुम्हाला जर खरं वाटलं असेल तर लाईक शेअर करा आणि एखाद्या मित्राला पाठवून द्या. जय किसान, जय जय.